छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. त्यानिमित्त किल्ले शिवनेरीवर हिंदवी स्वराज्य महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारही उपस्थित होते. शिवरायांचे किल्ले कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहे. शिवाजी महाराजांच्या सर्व किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. पाहूयात.
पण एवढंच सांगतो की छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो, त्यातल्या अडचणी आपण दूर करतो. स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक कामं आपण सुरू केलेली आहेत. शिवनेरीचं रूप आपण पाहतोय, याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केला आहे आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही.